नमस्कार, मी सतीश देशपांडे आशय मीडिया या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजचं महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राचं सामाजिक चित्र, महाराष्ट्रातले वादविवाद पाहिल्यानंतर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचं नाव प्रकर्षानं आठवतंय. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे म्हणजे समन्वय साधणारा माणूस, एक समन्वयाची भूमिका घेणारा, सुवर्णमध्य साधणारा असा माणूस. आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा हा वाद उफाळून आलेला आहे. महर्षी शिंदेंच्या काळात ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद होता आणि त्या काळात महर्षी शिंदेंनी महाराष्ट्राला अत्यंत दिशादर्शन होईल अशा पद्धतीची विवेकी भूमिका घेतली. तशी विवेकी भूमिका आज या घडीला मराठा ओबीसी या वादाच्या पार्श्वभूमीवरती घेण्याची गरज आहे. खरं तर आज कुणीही महाराष्ट्रात महर्षी विठ्ठल रामजी शिंदे होऊ शकणार नाही, परंतु आपण त्यांचे वारसदार आहोत, त्यामुळं आपण त्यांच्यासारखी भूमिका घेणं, किमान पक्षी तसा प्रयत्न करणं हे अपेक्षित आहे. गेली आठवड्याभरातल्या जर घटना बघितल्या तर आपल्याला दोन घटना महत्त्वाच्या दिसतात. पहिली घटना म्हणजे विरोधी पक्षांना सत्ताधारी पक्षाने महाराष्ट्रातल्या चर्चेसाठी बोलवलं आणि सगळ्या सर्वपक्षीय बैठक बोलवली आणि सर्वपक्षीय बैठकीच्या बैठकीतून आपण मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर, ओबीसी मराठा वादाच्या पार्श्वभूमीवरती काहीतरी निष्कर्षाप्रत येऊ अशा पद्धतीची एक हाक सत्ताधारी पक्षानं दिली. अर्थात सत्ताधाऱ्यांनी हे चांगलंच केलं. अशा पद्धतीचा वाद हो जरी असला तरीसुद्धा एक समन्वय होणं, विरोधकांना देखील या सगळ्या गोष्टींमध्ये सामावून घेणं निर्णय प्रक्रियेमध्ये हे महत्त्वाचं पाऊल होतं. परंतु विरोधी पक्षांनी मात्र या बैठकीला जाणं टाळलं. दुसरी गोष्ट म्हणजे छगन भुजबळ यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची घेतलेली भेट. पवार साहेबांच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये जे काही संवाद झाला असेल तो असेल, परंतु एवढं मात्र समजतंय माध्यमांमधून की पवार साहेबांनी या संपूर्ण वादाच्या पार्श्वभूमीवरती शांत राहता कामा नये आणि त्यांनी भूमिका घेतली पाहिजे अशा पद्धतीनं छगन भुजबळ जे राज्यामध्ये मंत्री आहेत आणि ओबीसींचे नेते आहेत त्यांनी अशा पद्धतीचं एक आवाहन त्यांना केल्याचं आपल्याला बातम्यांमधून समजतंय. खरं तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता विरोधी पक्षांनी आणि सत्ताधारी पक्षांनी एकत्रित येऊन हा वाद सामोपचारानं थांबवणं गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवरती एका निष्कर्षाप्रत येणं गरजेचं आहे की सरसकट मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण देता येईल का, याच्याबद्दल एक सगळ्यांची भूमिका समान असणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्या सोयऱ्यांचा जो अध्यादेश आहे तो अध्यादेश पारित करता येईल का आणि त्या पद्धत त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करता येईल का? ते परिपत्रक आहे खरं तर, तसा कुठला अध्यादेश नाही आहे, पण आता अध्यादेश म्हटलं जातं आहे. परंतु त्या परिपत्रकाची अंमलबजावणी करता येईल का याच्यावरही एकमत असणं गरजेचं आहे. या दोन गोष्टींवर जर एकमत झालं नाही तर महाराष्ट्रातला हा ओबीसी आणि मराठा हा वाद जो आहे ना तो अजूनसुद्धा चिघळू शकतो. याचा राजकीय फायदा हा नक्कीच महाविकास आघाडीला होणार आहे. आपण लोकसभा निवडणुकांमध्ये बघितलं की महाविकास आघाडीला या मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणावरती फायदा झाला. विशेषतः मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात आणि विदर्भाच्या काही भागात हा फायदा झाल्याचं आपल्याला दिसतं. परंतु हा वाद असाच आणखी चालू राहिला तर निश्चित मविआला फायदा होईल आणि महायुतीला याचा तोटा होईल. परंतु हा फायदा झाल्यानंतर मविआ जरी सत्तेत आली महाराष्ट्रात तरीसुद्धा सगळे सोयऱ्यांची जी काही जरांगे पाटील यांची मागणी आहे ती पूर्ण होईल का, यावरही परत प्रश्नचिन्हच आहे. दुसरी महत्त्वाची मागणी आहे त्यांची की ओबीसींमधून मराठ्यांना आरक्षण द्यायचं, ही मागणी पूर्ण होऊ शकेल का, किंवा ते महाविकास आघाडीचं सरकार ही मागणी पूर्ण करेल का, त्यावरही प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं आज जरी सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचं काम विरोधकांनी केलं आणि सत्ता स्वतःकडे घेतली तरीसुद्धा उद्या चालून स्वतःवर राज्य आल्यानंतर या प्रश्नाचं उत्तर विरोधकांना द्यावंच लागणार आहे, यावर भूमिका घ्यावीच लागणार आहे. त्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की मराठा आरक्षणाचा प्रश्न, ओबीसी आणि मराठा वादाचा प्रश्न हा भिजत ठेवण्याच्या ऐवजी किंबहुना यावर कुठलीच भूमिका न घेता जेवढा फायदा स्वतःच्या वाट्याला येईल अशा पद्धतीची बोटचेपी भूमिका घेण्याच्या ऐवजी, स्वार्थी भूमिका घेण्याच्या ऐवजी या क्षणाला, या दिवसांमध्ये समन्वय, सुवर्णमध्य साधण्याची भूमिका घेणं हे जास्त संयुक्तिक ठरणार आहे. कारण हा जर वाद अजून चिघळत राहिला तर याच्यातून महाराष्ट्राची सांस्कृतिक वीण उसवण्याचा आपल्याला धोका दिसतो. आज महाराष्ट्रामध्ये हिंदू, हिंदूंमधल्या अनेक पोटजाती ह्या परस्परांमध्ये सामंजस्यानं राहत असतात. हिंदू आणि इतर धर्मीय लोक हेही सामंजस्यानं राहत असतात. हे सामंजस्य हीच महाराष्ट्राची खरी ताकद आहे. आणि ही ताकद जर आपल्याला कायम ठेवायची असेल, आपला जर सामाजिक सांस्कृतिक एकोपा ठेवायचा असेल तर अशा पद्ध प्रकारचे जे प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नांच्या पार्श्वभूमीवरती एकत्रितपणे येऊन निष्कर्षाप्रत येणं आणि यावरती काहीतरी भूमिका घेणं अपेक्षित असतं.
खरं तर विरोधी पक्षाचं हे कामच आहे की सत्ताधाऱ्यांना खाली खेचणं आणि स्वतः त्या सत्तेवर जाऊन बसणं. यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. विरोधकांनी ते जरूर करावं, परंतु ते करण्याचा हा मुद्दा नाही आहे. हा मुद्दा आहे तो एकी घडवण्याचा आणि योग्य तो महाराष्ट्राला दिशा देण्याचा, अशा पद्धतीचा हा मुद्दा आहे. त्यामुळं आजच्या पार्श्वभूमीवरती सुवर्णमध्य साधणारा, समन्वयी साधणारा महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा विचार जोपासणं हे गरजेचं आहे आणि हा विचार जोपासण्याचं काम आता ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडं येऊन पोहोचलेला आहे, यांच्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. पवार साहेबांनी ही समन्वयाची भूमिका घ्यायला हवी, विरोधकांनी ही समन्वयाची भूमिका घ्यायला हवी आणि यामध्ये जर मोठेपणा दाखवला, समन्वय साधला तर निश्चितपणे महाराष्ट्रातला सामाजिक एकोपा टिकून ठेवण्याचं काम किंवा टिकवून ठेवण्याचं श्रेय याच मंडळींना जाईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.